हम खबरें दिखाएंगे आपको देश दुनिया की, राजनीति की, खेल की, क्राइम और अपराध की सभी छोटी बड़ी खबरें।
आवाज कमी करा. आम्ही आवाज
आमदार साहेब सगळ्यांसाठी असतात, तुमच्यासाठी नसतात.
जरा नीट बोला, व्यवस्थित बोला.
तुमच्या लोकांनी घेऊन गेले माझ्या ऑफिसमधून, बरोबर आहे?
भाऊ, हे बघा, तुम्ही साहेब आहेत, अशाची लिखापटी आहे बँकेतून सगळं प्रूफ भेटते तुम्हाला.
ऐकून घ्या, ऐकून घ्या. ऐकून घ्या. ऐकून घ्या ना. हो, सर्व बँकेचे सर्व प्रूफ आहेत, सर्व बँकेचे proof
हा. 2 कोटी, अरे आम्हाला पैसा नाही भेटले ना, 2 कोटीची बात करता तुम्ही.
ऐकून घ्या ना, ऐकून घ्या ना. तुमच्या माणसांना बोलवा ना, तुमच्या माणसांना पाठवा. मी काही
तुम्हाला गाववाला म्हणून गरीबाच्या बाजून घेतला होता, आता गाववाल्यांना अशी
फसवलं, फसवायला. गरीबाला फसवायला घेतले.
पैसे नाही घेतले का मग?
हा?
कोणी आम्ही पैसे नाही घेतले कोणाकडून.
पैसे नाही घेतलं.
मत द्यायचं, आम्ही पैसे घेतले नाही.
तुमच्या माणसांना बोलवा ना, तुमच्या माणसांना बोलवा.
आम्ही मत द्यायचे पैसे नाही घेत कोणाकडून काही.
तुमच्या माणसांना बोलवा ना.
ते कोणी खाल्लं असतील पैसे त्यांना बोलवा.
आमचा माणसं कामाला गेला, संध्याकाळी येतील.
वर्षी व्यवहार चालू आहे जागेचा आणि गणपत गायकवाड त्यांनी गुजरातीला जागा द्यायला घेतली, यासाठी आम्ही याला निवडून आणतो. महारत्न ही जागा आहे आमची. याला दरवर्षी आम्ही याला निवडून आणतो का?
जागा आहे ना, दादागिरी करून यांनी कंपाऊंड घालायला बसले ते तशा त्या गुजरात्याला जागा दिल्या यांनी. हा नवीन नवीन बिल्डर मधून टाकतो, टोकन देते ना फसवणूक चालू केली यांनी आमची.
ना फसवणूक चालू केली आमची.
आणि आता आमच्या हद्द आमच्या बाजूनी झाली होती 3 दिवसात वकिलाला
बळजबरी करून घ्यायला घेतली यांनी कंपाऊंड.
वकिलामार्फत त्यांनी आमच्याकडचे सगळे कागदपत्र त्याच्या नावावर करून घेतले.
त्याला ना यो सातबारा फिरवले खोटेपणाने या गणपतनी. याला यो मत मागायला येतो, बोलतो माझे कोण पैसे घेता, असं यो आता आमच्यावर खोटा आरोप करतो यो गणपत शेठ.
बळजबरी करून घेतली कंपाऊंड वाटेल ते आरोप लावतो आमच्यावर, अत्याचार चालू आहे याचा आमच्यावर.
हा?
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन जरूर प्रेस करें.